आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी SFN news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
सांगोला नगर परिषद मुख्याधिकारी केबिन सुशोभीकरणाला उधळपट्टी, रस्ते खड्डेमय, तुंबलेल्या गटारी, नाल्यामध्ये घाणीचं साम्राज्य, शहराचं मात्र विद्रुपीकरण. सांगोला नगर परिषदेमधील मुख्याधिकाऱ्यांच्या केबिनच्या सुशोभीकरणासाठी लाखो रुपयांचे टेंडर निविदा काढण्यात आले. यामध्ये केबिनच्या रंगरंगोटीपासून इतर सजावटींचा समावेश आहे. विशेष म्हणजे अवघ्या 3-4 वर्षापूर्वी तत्कालीन मुख्याधिकारी कैलास केंद्रे यांच्या कार्यकाळात याच कॅबिनवर लाखो रुपये खर्च करण्यात आले होते, अशी चर्चा सध्या रंगत आहे. सध्या वापरात असणारी मुख्याधिकारी यांची केबिन सुसज्ज असून त्यामध्ये सर्व सुविधा आहेत. तरी देखील पुन्हा नव्यानं 4 टप्प्यात टेंडर काढणं म्हणजे अधिकाऱ्यांचा केवळ स्वतःच्या केबिनपुरता मर्यादित दृष्टिकोन दर्शवणारा प्रकार असल्याची चर्चा नागरिकांमध्ये आहे. तर दुसऱ्या बाजूला सांगोला शहरातील रस्त्यांची अवस्था अत्यंत बिकट झाली. अनेक भागातील रस्ते खड्डेमय झाले असून नागरिकांना दररोज त्रास सहन करावा लागत आहे. पण या दुरवस्थेकडे दुर्लक्ष करत मुख्याधिकाऱ्यांनी पुन्हा स्वतःच्या केबिनच्या डागडुजीवर भर देणं हे नागरिकांच्या रोषाचं कारण ठरत आहे. 15 कोटी रुपयांची सांगोला नगर परिषदेची नवीन प्रशासकीय इमारत लवकरच उभी राहत आहे. या इमारतीत सर्व आधुनिक सुविधा आणि मुख्याधिकाऱ्यांची स्वतंत्र केबिन असणार आहे. मग काही महिन्यांसाठी असलेल्या सध्याच्या केबिनवर इतका मोठा खर्च कशाला, असा सवाल नागरिक उपस्थित करत आहेत. शहराचा विकास करायचा असेल तर एखादा अधिकारी झाडाखाली बसून देखील चांगलं प्रशासन देऊ शकतो, पण इथे प्राधान्य मिळतंय ते केबिनच्या सौंदर्यकरणाला, असा सूर सध्या नागरिकांमध्ये आहे. केबिनसाठी लाखोचा खर्च आणि शहरासाठी तुटपुंज नियोजन हे धोरण जनतेच्या हिताचं नक्कीच नाही, असं मत अनेकांनी व्यक्त केलं. नागरिकांच्या प्रश्नांवर दुर्लक्ष करून स्वतःच्या सोयीसाठी अशा उधळपट्टीचा प्रकार करणं योग्य आहे का, यावर नगर परिषद प्रशासनानं खुलासा करावा अशी जोरदार मागणी होत आहे. सदर कामाची निविदा रद्द न झाल्यास प्रहार संघटना आंदोलन करणार असल्याची चर्चा नागरिकांमधून होत आहे.